तू सोजवळ वाटते, मी चंकी पंकी वाटते.
पटापटा जेवले.
हाय तुझ्या माझ्या. हा ताप्या का
नाही आता ठेवले वाटतं.
नाही, ताप्या ना होय. ऐ
हमारी बिल्ली हमेशा म्याऊं, तसं हमारी चिकन हमेशा पक पक.
नाही, प्रॅक्टिस होती नाही. <laughs> नमस्कार, मी स्मिता.
नमस्कार, आणि मी सुजाता. SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत चिकन लॉलीपॉप ही रेसिपी. तर त्याच्यासाठी अर्थात हे विंगलेट्स आणलेले आहेत किंवा लॉलीपॉपचे पीसेस असे मिळतात. तर हे स्पेशल लॉलीपॉपचे पीसेस असतात. ह्याच्यामध्ये पण दोन प्रकार असतात, एक साधे असतात, एक स्पेशल असतात.
हो, दोन प्रकार.
हे तर आपण हे स्पेशलवाले आणलेले आहेत आणि हे पण असे दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेत आणि छान कॉटनवर हे टिपून घेतलेत. आणि आता ह्याचं आपण मॅरिनेशन करूया.
आपण हे नॉनस्टिक पॅनमध्ये घेतोय, म्हणजे खाली लागत नाहीये. तर हे आपण 20 घेतलेले आहेत आणि आपल्याला मार्केटमधून आणताना सुद्धा आपल्याला त्याच्या पीसेसप्रमाणे आपल्याला किती हवेत तेवढे मागितले तरी देतात ते. तर असे आपण हे 20 घेतलेत आता. आणि ह्याला छान आपण आता मीठ आणि व्हिनेगर असं लावून ठेवूया एक 10 मिनटं.
1 चमचा मीठ आणि 1 चमचा व्हिनेगर.
त्याच्यामध्ये पण दोन व्हिनेगरचे सुद्धा दोन प्रकार असतात, एक ब्राऊन एक व्हिनेगर असतो आणि व्हाईट, कोणताही वापरला तरी चालेल तुम्ही, हो अवेलेबल असेल ते.
हां, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते वापरलं तरी चालेल,
आणि हे सगळं आता छान हाताने लावून घ्यायचं सगळं, म्हणजे सगळ्या पीसना आतपर्यंत हे सगळं लागलं पाहिजे.
कारण ह्याला वरती कोटिंग येतं आणि त्याच्या कोटिंगच्या आतमध्ये पीस असतो, त्या पीसला पण छान अशी मिठाची आणि आंबटसर टेस्ट लागावी म्हणून आपण हे व्हिनेगर आणि मीठ त्याला आधी लावून घेतोय.
कोटिंग घेतं, हो, टेस्ट यायला. हो, हे सुद्धा आपण एकदम छान टिपून घेतले कॉटनवरती, त्यामुळे ह्याला अजिबात पाणी सुटत नाहीये, म्हणजे पाणी सुटायला नको तरच आपलं मॅरिनेशन असतं ते छान पीसनं लागलं जातं.
आता जरी बऱ्याच वेळेला काय होतं की आपण धुतो आणि लगेच ते मॅरिनेट करायला घेतो आणि मग त्याच्यामध्ये पाण्याचा अंश भरपूर असतो आणि त्यामुळे जेव्हा आपण मीठ किंवा व्हिनेगर त्याला लावतो तेव्हा मग सगळं ते पाण्याबरोबर सगळं बाहेर येतं.
हो
तर ह्याच्यासाठी आपण सगळं ते टिपून घेतलंय.
हो, टिपून घेतो कॉटनवरती. तर हे छान असं आपण लावून घेतलंय. एक साधारण ह्याला वेळ असेल तुमच्याकडे तर 10-15 मिनिटं असंच ठेवलं तरी चालेल, नसेल तर लगेच लावलं तरीही चालेल.
एक 10 मिनटं आपण आता ह्याला रेस्ट करूया,
आता आपलं हे 10 मिनिटं झालेले आहेत त्याला लावून ठेवलेलं आपण व्हिनेगर आणि मीठ. तर आता सगळं पुढचं साहित्य सगळं आहे ना ते आपण सगळं घालून घेऊया त्याच्यामध्ये.
घालून घेऊया. लसूणची पेस्ट 4 चमचे, आलं पेस्ट 2 चमचे, लाल तिखट 2 चमचे,
आणि थोडं आवडीनुसार पण आहे, हे रंगाचं आहे खरं आणि थोडंसं तिखट आहे, म्हणजे खूप तिखट नाही आहे.
अर्धा चमचा मिरी पावडर, 1 टीस्पून सोया सॉस.
आणि 1 टीस्पून अजिनोमोटो. खरं तर अजिनोमोटो हा थोडासा म्हणजे कोणी घालतात कोणी नाही घालत, पण खरं तर अजिनोमोटोमुळं जी काही प्रॉपर टेस्ट असते ती येते.
हो, ते येते.
तर आज आपण इथे वापरतोय, तुम्ही हे हवं तर तुम्ही घालू शकता, नाहीतर तुम्ही स्किप करू शकता. अर्धा चमचा अजिनोमोटो.
तर हे सगळं छान आपण हाताने लावून घेऊया.
असं मॅरिनेशन कमीत कमी 1 तास करून ठेवू शकता, जास्तीत जास्त कितीही वेळ करू शकता.
हो
म्हणजे जर दुसऱ्या दिवशी करायचं असेल तर आदल्या दिवशी जर असं मॅरिनेशन करून ठेवलं तर तो पीस खूपच छान त्या मसाल्यामध्ये मुरतो.
हो, कारण मॅरिनेशनवरती सगळं हे जे राहतं ते मॅरिनेशनवरची टेस्ट राहतात त्या.
सगळं आहे टेस्ट.
अगदी छान असं आपण दाबून दाबून असं त्याला लावून घेतलंय सगळं. तर आता हे आपण सगळं लावून झालेलं आहे. तर आता एक 10 मिनटं आपण ह्याला असंच रेस्ट करूया. 10 मिनटं आपली झालेले आहेत मॅरिनेशन करायला ठेवून. तर आता आपण ह्याला थोडंसं पाणी सुटतं, थोडंसं, अगदी जास्त नाही आहे सुटत आहे, फक्त लावलेले आपले जे व्हिनेगर वगैरे आहे त्याचं सुटतं फक्त, मिठाला तेवढं सुटतं.
मिठाला जे सुटतं ना थोडंसं तेवढंच.
हां, 10 ते 15 मिनटं फक्त ठेवायचं. आणि आता आपण हे अगदी बारीक गॅसवरती हे शिजवून घ्यायचं आहे, कारण ह्याला पाणी नाही आहे जास्त सुटलेलं. जास्त मोठ्या गॅसवर ठेवलं की लगेच ते चिवट येतात. तर आपण बारीक गॅसवरती हे एक 10 मिनटं पण शिजवून घेऊया आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचे.
10 मिनिटं आपण बारीक गॅसवर ते शिजवायला ठेवलं होतं. तर आता उघडून बघूया, त्याला थोडंसं पाणी सुटलं असेल
हो, सुटलेलं आहे पाणी, थोडं सुटलेलं आहे. तर आपण काय करूया, हे मोठा गॅस करूया आणि त्याच्यावरती हे सगळं आटवून घेऊया पाणी. ते
आणि पीस पण शिजलाय की नाही हे चेक करूया. तर हे असं व्यवस्थित हा काटा चमचा पूर्ण खालीपर्यंत गेलाय, याचा अर्थ आता ते आपला विंग्स शिजायला लागले.
अगदी इझी जाते त्याच्यामध्ये. हो हो, छान शिजले. हो,
म्हणजे थोडक्यात काय तर चिकन आपलं शिजलेलं आहे आता. फक्त आपल्याला जो काही तो मसाला लावलेला होता त्याचं जे काही थोडं पाणी सुटलेलं आहे ते हाय फ्लेमवर आपण आटवून त्या सगळ्या मसाला जो तो आहे तर त्या पीसेसला लावून घेऊया.
आपण साधारण 5 मिनिटं हाय फ्लेमवरती ह्याला सगळं जे पाणी ह्याला आलेलं होतं ना ते सगळं आपण आटवून घेतलेलं आहे. सगळ्या ह्या पीसना सगळा मसाला छान लागलेला आहे. हो, छान पडतं.
छान पिवळं व्यवस्थित आत राहतं आणि अगदी आपल्याला जे हवं आहे त्यातलं पांढरं ते छान बाहेर येतं एकदम.
हो हो, अगदी छान. हो, बाहेर पण
अजिनोमोटो आपण घालणार आहे, पण तुम्हाला जर अजिनोमोटो स्किप करायचं असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आपण इथे घालणार आहे अर्धा टीस्पून
चायनीजची जी टेस्ट आहे तर त्या अजिनोमोटोमुळं तो प्रॉपर अगदी येते ती.
अजिनोमोटो होते. आणि आता हे सगळं एकजीव करूया आणि मग लागलं तर त्याच्यात आपण थोडंसं पाणी घालूया.
हां हां, थोडं पाणी लागणारच आहे आपल्याला, पाव कप पाणी लागेल साधारण आपल्याला. हे सगळं आपण हाताने गुटळ्या जे झालेल्या आहेत त्या सगळ्या मोडून आपण छान असं हलवून घेऊया हे, कारण कॉर्नफ्लॉवर आणि अंड्यामुळं तो चिकट होतो आणि हां चिकट असतं, त्यामुळं ते चमच्याने किंवा काय अशा गुटळ्या फुटल्या जात नाही आहेत.
कॉर्नफ्लॉवर पण चिकट असतं ना तसं.
बॅटर कसं झालं हे बघून जर आवश्यकता असेल तर पाणी घालायचं.
हो हो.
पाव कप पाणी आपण घेतलं होतं, पण त्यातलं 2 टेबलस्पून भरून इतकं पाणी लागलंय. आणि शिवाय तुम्ही कॉर्नफ्लॉवर आणि मैदा कसा भरून घेताय त्याच्यावर थोडंसं पाण्याचं प्रमाण इकडे तिकडे राहतं.
थोडंसं पाण्याचं, हो
काही वेळेला काय होतं की खूप भरून घेतला जातो मैदा, त्यावेळेला अशा वेळेला एखादा चमचा पाणी इकडे तिकडे होतं.
जास्त लागू शकतं.
अदरवाईज आत्ता आपण 2 टेबलस्पून भरून पाणी घातलंय.
हो.
आणि आता त्याच्यामध्ये
आणि अंड्यांच्यावर पण राहतं, जर अंडी मोठी असतील तर पाणी थोडंसं कमी लागतं, मग त्यामुळे थोडंसं हे बघून घ्यायचं बॅटर करताना.
हां कमी लागतं. आणि आता पाव टीस्पून आपण ह्याच्यामध्ये खायचा सोडा घालूया.
आणि बॅटर सगळं असं छान फेटून घ्यायचं.
त्यामुळे आपले आता पीस पण थंड झालेले आहेत आणि बॅटर पण आपलं तयार झालं आहे.
हे
तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता,
बघू शकता, हे अगदी स्मूथली पडते, जास्त पातळही नाही आहे आणि घट्टही नाही आहे. कारण घट्ट झालं तर काय होतं, पीसला खूप लागलं जातं आणि ते जाड झालं ना की क्रंची आणि क्रंची होत नाही आहे.
पीठ पीठ खाल्ल्यासारखं होतं. आणि आता आपण तेल तापत ठेवूया आणि आता हे लॉलीपॉपचे पीसेस आहेत ते मस्त असे तळून घेऊया. तर आता लॉलीपॉपचे आपले सगळे पीसेस छान गार झालेत आणि आता मस्त हे बॅटरमध्ये घालून तळून घेऊया.
तळून घेऊया आणि मीडियम गॅसवरती करायचं आहे, हाय फ्लेमवरही नाही आणि बारीकही नाही, कारण हे आपलं सगळं शिजलेलं आहे ना, त्यामुळे तेही परफेक्ट झालेलं आहे.
शिजलेलं परफेक्ट झालेलं आहे.
सगळे लॉलीपॉप एकदम क्रंची आणि खुसखुशीत असे दिसत आहेत.
सगळे आपले लॉलीपॉप तळून तयार आहेत. खूप छान कुरकुरीत झाले. आपण जे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा त्याच्यामध्ये वापरला होता, सोडा वापरला होता, त्यामुळे इतके मस्त क्रंची राहिलेत.
हो
आणि हे बराच काळपर्यंत म्हणजे जवळजवळ तास 2 तास हे छान क्रंची राहतात.
हो,
तर आता आपण गॅस बंद केलेलाच आहे. तर आपण ह्याला ॲल्युमिनियम फॉईल लावून घेऊया आपण सगळ्या लॉलीपॉपला. तर आता आपण हे ॲल्युमिनियम फॉईलचे असे चौकोनी चौकोनी असे पीसेस करून घेतलेत आणि एकेका लॉलीपॉपला असं छान लावूया, म्हणजे ॲक्च्युली ते दिसायला पण छान दिसतील आणि हे ॲक्च्युली खायला पण छान असतं.
जसं हॉटेलमध्ये दिसतात तसे दिसतील अगदी. हो हो, छान येतं,
ॲल्युमिनियम फॉईल लावली खाली की ते खाता पण व्यवस्थित येतात. तर त्याच्यासाठी आपण अशा पद्धतीने सगळे हे ॲल्युमिनियम फॉईल त्याला लावून घेऊया.
पकडता येतं व्यवस्थित.
तर आपले लॉलीपॉप सगळे ॲल्युमिनियम फॉईल लावून मस्त खाण्यासाठी तयार आहेत. तर शेजवान चटणीबरोबर किंवा मुलांना सॉस आवडत असेल तर तुम्ही कोणत्याही चटणीबरोबर हे सर्व करू शकता.
हो,
आहा, असे मस्त टेम्पटिंग दिसतात आणि ॲल्युमिनियम फॉईल लावल्यानंतर ते आणखीनच छान दिसायला लागलेत.
छान दिसायले तो.
तर आपले लॉलीपॉप सर्विंगसाठी तयार आहेत, खायला तयार आहेत. तर आमची आजची रेसिपी चिकन लॉलीपॉप ही जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा, आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.